शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. सरकारनं कर्जमाफीची घोषणा केली आहे, त्या संदर्भातली बैठक घेतलेली आहे आणि बैठकीमध्ये ठरलं तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण असा निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटेल. परंतु त्यातला आतला विषय सांगायचा म्हटलं तर ही काही नवीन कर्जमाफी नाही आहे. शेतकऱ्यांना हे समजून घ्यावं. म्हणजे कर्जमाफी ही हेडिंग वाचल्याच्या नंतर शेतकरी आनंदामध्ये येतील, परंतु मागल्या काळामध्ये दोन वेळेस कर्जमाफी झाली. एक वेळेस fadnvis यांनी केली आणि एक वेळेस ठाकरे यांनी केली. त्या कर्जमाफीमधून जे शेतकरी मागं राहिले होते, ज्यांना लाभ मिळणं आवश्यक होतं, जे लोक मागं राहिले होते त्या लोकांच्या माफी संदर्भातला हा विषय आहे. त्यामुळे ही काही नवीन कर्जमाफी नाही आहे आता सरकारनं स्पष्टपणे केलेलं नाही. इलेक्शनच्या तोंडावरती हा सगळा कार्यक्रम आलेला असल्यामुळं शेतकऱ्यांना हे नवीन आहे असं वाटेल कदाचित आणि ते सरकारवरती खुशी होतील. आता ही बैठक घेतली आणि कर्जमाफी संदर्भातला जे कोणी लोक राहिले त्याला लाभ मिळण्यासंदर्भातला जरी निर्णय घेतला तरी तो चांगलाच निर्णय आहे, त्याबद्दल सरकारचं स्वागत. परंतु हा पूर्णपणे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा नवीन विषय नसून जुन्या कर्जमाफीमधून ज्या लोकांना लाभ मिळणं आवश्यक होतं परंतु लाभ भेटला नव्हता अशा लोकांसाठीची ती एक अपडेट आहे आणि ती आपल्यापर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं वाटलं. आणि ही कर्जमाफी आणखीन मिळायला बराच वेळ आहे, ठरेल आणि मग इलेक्शनच्या नंतर हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान यामध्ये निर्णय होईल. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण असे अपडेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत वेळेमध्ये अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स पोहोचतील. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.